Sandhya Marathi रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भजे दाखवणार आहे. आज मला खूप उशीर झाल्यामुळं मी आज पटकन करणार होते, तर म्हटलं एक व्हिडिओ करून टाकूनच द्यावा. त्याच्यासाठी मी हे बघा याच्यामध्ये बेसन घेतलेलं आहे, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, जास्त नाही. तर मी हे बघा आता तुम्हाला साहित्य काय काय घेतलेलं आहे. कांदा आहे, दोन कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत, हिरवी मिरची आहेत पाच सहा आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी चिरून घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्ये काय काय टाकायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे मी सगळं याच्यामध्ये टाकणार आहे. ते बघू शकता मी सगळं साहित्य याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला थोडासा ओवा टाकायचा आहे अर्धा चमच आणि थोडासा सोडा टाकायचा आहे खायचा, जास्त नाही. त्याच्यामुळं का बरं की छान फुगतात आणि मस्त होतात त्याच्यामुळं. आणि हळद टाकायची आहे आपल्याला. तर बाकी काहीच नाही टाकलेलं आहे मी, फक्त लाल तिखट टाकलेलं आहे. आता मीठ टाकणार आहे मी, तर मी मीठ टाकणार आहे. आता चवीपुरतं मी मीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आपल्या टेस्ट आणि खरंच खूप छान लागतं, ते पटकन होतात हे भजी, तर नक्की करून बघा हे. आता हे सगळं साहित्य मिक्स करणार आहे मी आधी हातानं. तुम्हाला बेसन जास्त घालायचं तर तसं काही नाही, फक्त मी पटकन होण्यासाठी दाखवले. आता मी पाणी टाकणार आहे आणि मस्त मिक्स करून घेणार आहे. हे बघू शकता आता मस्त मी भिजत टाकणार आहे. जास्त पाणीसुद्धा नाही घालायचं, काही नाही. थोडंसं आता आपल्याला दहा पंधरा मिनटं याला छान मुरू द्यायचं आहे, मग याची चव छान लागते. तर आता मी हे मस्त मुरण्यासाठी ठेवणार आहे. हा पंधरा मिनटं छान मुरू दिलेलं आहे मी आता. आता हे बघा मिक्स करायचं छान. हे बघा आता व्यवस्थित झालेलं आहे आपलं हे. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे गरम करायला. तर आता आपण बघू गरम झालेलं आहे का तेल. तर मी थोडंसं किंचित टाकून बघणार आहे. तर हे बघू शकता मस्त झालेलं आहे तेल. आता मी भजी कसे दाखवणार आहे बघा. आता हे बघू शकता आपल्याला असा हात घ्यायचा आहे आणि मस्त एवढीशी एवढीशी छान टाकायचे आहेत. आता हे बघू शकता आणि छोटे छोटे भजी आपल्याला याच्यात टाकायचे आहेत. तर किती छान चव लागते याची, त्याच्यामुळे खूप छोटे छोटे तुम्ही टाका, याची कुरकुरीत आणि व्यवस्थित होतात. आपण तर नेहमी आपण मोठेच भजे करतो, तर हे अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप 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 टेस्ट लागते याची. हे बघा मस्त आपल्याला फक्त स्लोमध्ये असं व्यवस्थित करायचं आहे, बाकी काही नाही. आता फुल थोडासा गॅस मी वाढवलेला आहे. बघू शकता आता मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे छान. हे बघा मी किती छोटे छोटे टाकले तरी पण तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत. या पद्धतीने छान भजी आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि चव पण खूप छान लागते. पूर्ण ते बघा आपले भजे किती छान झालेले आहेत आणि व्यवस्थित झालेले आहेत. किती छोटे छोटे टाकले तरी पण मस्त झालेले आहेत ना. तर हे सोड्यामुळं मस्त फुगतात आणि मुरू द्यावं लागतं त्याला पंधरा मिनटं, त्याच्यामुळे ते भज्याची टेस्ट आणि छान व्यवस्थित होतात हे भजी. आता आपण हे बघू शकता मी आता सगळे भजी छान काढणार आहे. हे बघा आवाज बघा, खूप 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 टेस्ट लागतात, खायला सुद्धा टेस्टी. नक्की असे भजे करा आणि खूप छान लागतात. आवडलं तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. हे बघू शकता हे भजे माझे किती छान झालेले आहेत. याच पद्धतीने तुम्ही सगळे भजे करून घ्या आणि खरंच खायला खूप टेस्ट लागते आणि झटपट होतात. नक्की करा.